यवतमाळमध्ये भूप्रणाली निधी भ्रष्टाचार प्रकरण, सखोल चौकशीचे आदेश. यवतमाळ उपअधीक्षक भूमि अभिलेख कार्यालय, यवतमाळ येथे भूप्रणालीसाठी मंजूर झालेल्या 10 लाख रुपयांच्या निधीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश उपसंचालक भूमि अभिलेख, अमरावती प्रदेश यांनी दिले आहेत. मनोज गेडाम, संस्थापक, गुरुदेव युवा संघ, यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी या संदर्भात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार उपअधीक्षक कार्यालयाला प्राप्त निधीचा विनियोग न करता गैरव्यवहार करून स्वतःच्या फायद्यासाठी पैसे वापरण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तक्रारीची दखल घेत उपसंचालक भूमि अभिलेख, अमरावती प्रदेश यांनी जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख, यवतमाळ यांना चौकशीसाठी आदेश दिले आहेत. तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडून चौकशी अहवाल त्वरित सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
नमस्कार, जय गुरुदेव. भूप्रणालीसाठी उपअधीक्षक भूमिलेख कार्यालयाला 10 लाख रुपयाचा निधी प्राप्त झाला होता. या कार्यालयाने 10च्या 10 लाख रुपये हे गडप केले. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा एक वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. जो भूप्रणालीसाठी 10 लाख रुपयाचा निधी आला होता, या नागरिकाच्या हितासाठी होता का, जे नागरिकांना लवकरच्या लवकर मोजणी फेरफार व्हावा म्हणून, परंतु असे काही झाले नाही. त्यांनी 10च्या 10 लाख रुपये हडप केले. यासाठी आज आयुक्त यांनी आमच्या निवेदनाची दखल घेतली. लगेच ह्या प्रकरणात चौकशी लावली आहे आणि जेवढा 10 लाख रुपये यांनी भ्रष्टाचार केला आहे, या दोषीवर कारवाई करण्याचे उपविभागीय आयुक्त यांनी आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे आणि अधीक्षक भूमिलेख कार्यालयाचे यांना चौकशी करण्याचे निर्देश दिले आहे. हे 7 दिवसाच्या आत या प्रकरणाचा निकाल नाही निघाला तर आम्ही वरच्या पातळीवर जाऊ. आणि जे भूमिलेख कार्यालय जनतेला सांगायची गरज नाही, सर्वात यवतमाळ शहरामध्ये फेमस कार्यालय असन उपअधीक्षक भूमिलेख कार्यालय. या कार्यालयामध्ये चिरीमिरी घेतल्याशिवाय कोणतं काम होत नाही. अखेर नागरिक शेतकरी कंटाळून जाते, डबलनी त्या कार्यालयाची चकरा मारत नाही, 100 चकरा मारू नये त्या गरिबाचे काम होत नाही. आणि ह्या कार्यालयामध्ये जो पैसा देतो त्याचं पहिले काम होते, हे सर्व जग जाहीर आहे. या कार्यालयामध्ये नागरिकासाठी कोणत्याच सुविधा नाही आणि या कार्यालयामध्ये महिलांसाठी जो शौचालय आहे याला या अधिकाऱ्यांनी लॉक करून ठेवलं आहे. यावर या कार्यालयाची एकदम बिकट परिस्थिती आहे आणि यावर का कारवाई करत नाही, का मेहरबान आहे? या 7 दिवसाच्या त्या चौकशीमध्ये ज्यांनी 10 लाख रुपये हडप केले त्याच्यावर कठोर कारवाई होण्यात यावी, त्याला निलंबित करण्यात यावे. या गोरगरिबाच्या मेहनतीचा टॅक्सचा पैसा आहे जो या मंत्रालयातून आला आहे, या गरिबानं हरामखोरांनी काढला त्यांच्यावर कठोर कारवाई करा, ही आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. आणि गरीब लोकांचे जे प्रश्न आहे, मोजणी फेरफार 2017 पासून पेंडिंग आहे, ते त्वरित निकाली काढा, ही आमची मागणी आहे. 7 दिवसात कारवाई नाही झाली तर रस्त्यावर निघून आंदोलन केल्या जाणार. जय गुरुदेव.